देवघरात पाळावयाचे 16 नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवाची पूजा केली, सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून न कळत देवाबाबत किंवा देवाबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो. देवघर देखील देवाचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना. आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असले पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घरात घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन किती देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच देवाच्या जागा नसेल तर पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साही राहते. पण आपल्या आजच्या या लेखामध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि ते नियम कसे पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील. नंबर 1, देवघरात भिंतीला आपण जे लाकडी पाट वापरतो त्यांना लाल रंग किंवा केशरी रंग असावा. नंबर 2, देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. नंबर 3, आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. नंबर 4, आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेचा गणपती शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. नंबर 5, देवघरात नंदी नागासहित एकत्रित महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसेल तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवताचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. याबाबत अधिक जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलवरील पूर्वीचे व्हिडिओ पहा. नंबर 6, भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती, देवाचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नयेत. देवाच्या मूर्तीची तोंडे किंवा फोटोची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात.
नंबर 7, आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजेच जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहित करायचे असते. नंबर 8, देवघरातील शाळीग्रामवर अक्षदा वाहायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. नंबर 9, आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावला पाहिजे. नंबर 10, समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नसतो. नंबर 11, समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 3 वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालते. नंबर 12, देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. नंबर 13, आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करताना शांततेने केलेले कधीही चांगले असते. नंबर 14, देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नंबर 15, नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत.